हाय हॅलो नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना सर्वांना खूप गोड खाऊशी झालं होतं, म्हणून म्हटलं आज चला अंगूर रबडी बनवते मी. आणि आज अंगूर रबडी बनवणार आहे, पण बाकी सर्व काम आवरलेलं होतं, फक्त रूम बाकी होता आवरायचा. म्हटलं चला तो आवरून घेते अगोदर. रूममध्ये आले, रूम बघितला, सिया इतकी पसारा घालून ठेवती ना, खूप पसारा करते ती. तिला रोज संध्याकाळी स्टडी करावा लागतो. तिला आम्ही इथे मेशोवरून बुक मागवले आहे, कलर, बर्ड्स, सर्व सर्व प्रकारचे बुक मागवले. ती थोडासा अभ्यास करते. तिला भूर म्हटलं की ती लगेच गाडी दाखवती, त्या बुकमध्ये जी गाडी आहे ती गाडी दाखवती. चला मी एकदा रूम आवरून घेते. खूप पसारा करते ती रूममध्ये. त्याला माझा आता पूर्ण रूम आवरून झालेला आहे. आता कसं एकदम फ्रेश वाटतं ना. खाली आले तर बघते काय सिया पण उठली आहे. बापरे, उठला तू? सिया तर आता झोळीतून पण उठून बसायला लागली. का करतो बाळ तू? आत्ताच उठला का? आत्ताच उठला? हो हो. झोपा झाली तुझी? Good morning. Bye कर. बाहेर निघायचंय का तुला? बाहेर निघायचंय? अरे लागेल वरती डोक्याला बाळ. थांब मी बाहेर काढते तुला, थांब थांब. बाय कर, बाय, एकदा बाय कर. हो काढते तुला बाहेर. सियाला बाहेर काढून घेते आता मी. कुठे सिया?
सिया कुठे बाबे? सिया कुठे? सिया सिया कुठे? डुक्कर कोणी?
सिया कोण आहे?
डुक्कर कोणी? डुक्कर कोणी? ती लिपस्टिक नको
नको तू खाती ते.
लाव लाव वाटायला, लाव लाव वाटायला.
तुझ्या लाव, तुझ्या.
यो बाबू, बाप्पा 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 नाही आहे बाळा, बाप्पा नाही आहे.
बाप्पा नाही तो.
चला आपण तिकडे जाऊ, चला चला बाहेर जाऊ.
तर या चक्कर मारून. सिया खूपच अगोदर झाली आता. आता सियाला ना सियाची आजी बाहेर घेऊन गेली चक्कर मारण्यासाठी. सिया आली का तू? आली पण अजून तुला खायला बनवायचंय. चल इकडे, चल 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 ना. तुला चालतं पण येतं का आता? बापरे. सियाला ना मी आज गव्हाची पेज बनवते. पेज तयार होती तोपर्यंत बघू सिया काय करतीये. सिया, सिया कुठे गेली? काय करते तू बाळ? सियो, बापरे काय पसारा करते ग.
कशाला आत्तूचे कप्पे उचकतीये? सिया, आत्तू मारेल ना तुला, आत्तू मारेल. चेन घालायची का तुला? बघू दे, मी घालून देते ते. चेन घालायची का तुला? ठेवून दे, दे ठेवून, पसारा नको करू. सिया, सिया इकडे बघ ना, कशाला रावर उचकती तू? तोंड बघ कशी करते, इकडे बघ. चल जेवण करायला जायचं, चल. पेज झाली असेल तुझी, चल आपण जेवण करायला जाऊ. चल पेज खायला चल, चल पटकन पेज खायला चाला. ते तुला येतं ना चालतं आता? चाल चला. ओ बापरे, चला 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 चला. बापरे, तुला खूपच चालता यायला लागलं आता. अरे पडशील, चल. हा थांब, मी घेते हा पेज. हे बघा, पेजला चांगली उकळी आली आहे, आपली पेज तयार झाली आता. मी सियाला खायला देते. आता सियाला मी खाऊ घालते. जेव करायची ना तुला? हो, भूक लागली बाळाला. कांदा खायचा का? नको, पेज खाय. हे बघ, हे बघ, हे बघ. बापरे, कोण खात रे? धर पटकन. हा देते मी, कांदा पण देणार आहे. आता तिला मी खाऊ घालते. चला, सियाचं खाऊन झाली झालं आणि आता ती चालली आहे खेळण्यासाठी. सिया, तोपर्यंत चला मी अंगूर रबडी बनवण्याची तयारी करते. मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. दुधाला अशी एक उकळी फोडून घेतली मी. मला दूध फाडून घ्यायचं होतं, त्यामुळे त्यात मी ॲड करते विनेगर आणि ते मस्त असं हलवत राहायचं, म्हणजे दूध फाट फाटेपर्यंत. हे बघा, दूध फाटायला पण लागले आपलं लगेच. पूर्ण पण फाटेपर्यंत असं हलवत राहायचं. काय झालं तुला? काय झालं? हा थांब. दूध फाडून झालंय. आता हे दूध एका खाली चाळणी ठेवून वरती एक स्वच्छ कापड ठेवून त्यावरती काढून घ्यायचं आहे.
सर्व असं गाळून घ्यायचं आणि ते दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर ते पूर्ण असं पाणी निथळून घ्यायचं त्यामधलं. इथे मी जे दूध फाडून घेतलेलं होतं ते फडक्याने सर्व पिळून त्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर हे बघा असं तयार झालंय. हे पूर्ण इथल्या भागाने पूर्ण म बारीक करून घ्यायचं, मऊ होत नाही तोपर्यंत मस्त असं हे करत राहायचं. पूर्ण असं मऊ होईपर्यंत मॅश करून घेतलं आहे. आता याचे छोटे छोटे मस्त असे गोळे करून घेते. सर्व गोळे बनवून घेते मी आता. हे बघा आपले सर्व बॉल्स बनवून तयार आहे. आता या बॉल्ससाठी आपण बॉल्सना टाकण्यासाठी आपण इथे साखरेचा पाक तयार करून घेते. आता मी एक वाटी साखर, तीन वाटी पाणी टाकायचे त्यात. साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आणि पाकाला चांगली उकळी फोडून घ्यायची. पाकाला उकळी फुटते तोपर्यंत मी इथे दूध आटवण्यासाठी ठेवलेलं होतं. ते छोटे छोटे बॉल्स बनवून घेतले होते, ते सियाला खूपच आवडले. सिया खाती ते खा. बापरे, हम्म काय खातीये? आणि इकडे पाकाला पण उकळी आली आहे. आता पाकामध्ये आपण हे छोटे छोटे बॉल्स केले होते ते टाकून घ्यायचे. आणि त्याच बाजूला मी इथे दूध आटवायला पण ठेवलेलं होतं, त्याला पण उकळी आली. आता दूध चांगलं आटून घेऊयात आणि उकळत्या पाकामध्येच आपल्याला हे बॉल्स टाकायचे. पूर्ण साखर मेल्ट होऊ द्यायची आणि मग बॉल्स ॲड करायचे त्यात.
सर्व बॉल्स टाकून झाल्यानंतर इथे सात ते आठ मिनिटपर्यंत आपल्याला हे बॉल चांगले उकळून घ्यायचे आहे. आता परत एकदा उकळी फुटली आणि आता यामध्ये मी झाकण ठेवते. यावरती एकदा हलवून देते आणि मग झाकण ठेवते. साईज मोठी व्हायला लागली आहे बॉलची. आता झाकण ठेवते. ते आठ मिनिट झाले आहे. आता आपले बॉल्स तयार आहे. हे बघा. आणि इकडे दूध पण आटलेलं आहे. त्यात आता कट केलेले काजू आणि बदाम घालून घेते आणि अजून एक पाच एक मिनिटपर्यंत चांगलं उकळून घेते. थंड होण्यासाठी पाच एक मिनिटपर्यंत बाजूला ठेवते. तोपर्यंत दुधाला पण उकळी येत आहे. दुधाला उकळी फुटली आणि मी त्यात एक वाटी साखर घालते. बॉल्स आता थंड झालेले आहे. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. यातले सर्व असं पाणी निथळून घ्यायचं. सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे बॉल्स एका प्लेटमध्ये काढून झाले आणि आता आपण हे, हे दूध जे आटवलेलं आहे ह्या दुधामध्ये हे सर्व बॉल्स घालून घ्यायचे आणि आपली बनवून तयार आहे मस्त अशी अंगूर रबडी. आता सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. आता रबडी ही फ्रीजमधून काढली आणि मस्त थंड पण झाली आहे. आता ही खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. बघा, मस्त अशी बनवून तयार आहे आपली अंगूर रबडी. तुम्ही नक्की बनवून बघा, कशी झाली सांगा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.